नमस्कार श्रोते हो, मी दीप्ती थोरात. आपण ऐकत आहात डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथातील केनोपनिषद यातील प्रथम खंडातील तिसरा भाग आज ऐकूया. चला तर माझ्या समवेत या श्राव्य प्रवासाला. यन मनसा न मनुते येनाहुर्मनोमतं तदेव ब्रह्मत्वं विद्धि नेदं यदिदमुपासते. ज्याचे मनाने मनन करता येत नाही, पण ज्याचे मुळे मन मनन करते असे म्हणतात, तेच ब्रह्म समज, हे नव्हे ज्याची उपासना करतात, असा अर्थ या मंत्राचा आहे. मन सूक्ष्म आहे तरीही ते आत्म्यापासून निर्माण झालेले आहे. आत्मा सूक्ष्मतम आहे, परंतु तो मनाला मन पण देतो. याच मनापासून सर्व ज्ञानेंद्रिये निर्माण झाली आहेत. याचे मुळे बुद्धीही विचार करते, पण मनच त्यावर अखेरचे मत देते व कार्य घडून येते. मनन करून बरे वाईट ठरवून निश्चित झालेला विचार इंद्रियांचे कडून कार्यवाहीत आणणे हे मनाचे कार्य होय. हे आत्म्यामुळे होते. आत्मा नसेल तर देहात मनही नसते, त्यामुळे कोणतेही कार्य नाही. ही देहाची सुषुप्ती अवस्था वा मृतावस्था होय. सर्वच इंद्रियाचे कार्य थांबते, शरीर काष्ठवत होते. सुषुप्तीत मन आत्मा दोन्ही शरीराबाहेर असतात व हे सर्व तात्पुरते. मन आत्म्याचे पुन्हा आगमन होत नाही, ते फक्त मृत्यूनंतर. समाधीत मन, आत्मा, प्राण, इच्छा व इतर सूक्ष्मतम विचारांचे गाठोडे ब्रह्मरंध्रातील अत्यंत संवेदनाक्षम व सूक्ष्म अशा देहकणावर विश्राम करतात. ती अवस्था सुषुप्ती नव्हे, मृत्यू नव्हे व देहावस्थाही नव्हे, ती समाधी होय.
ज्ञानदेवांनी अशीच समाधी घेतली, त्यातून फिरून त्यांच्या इच्छेने ते देह धारण करू शकतात. जन्म मरण नव्हे. काही जलचर अशा अवस्थेत जातात. उदाहरणार्थ बेडूक. केवळ 8-10 तासात पुन्हा तेवढेच शरीर धारण करून ते मंडूक संगीत पावसाळ्याच्या आरंभाला सुरू करतात. सारा संशोधनाचा विषय आहे प्राणीशास्त्रज्ञांचा. परब्रह्माने घेतलेल्या अवताराला परब्रह्म समजून त्याची मंदिरे बांधतात, त्याची उपासना करतात. उदाहरणार्थ राम, कृष्ण, पण ही पूजा ही पार्थिवाचीच. परब्रह्माची कल्पनाच करता येत नाही. त्याची ओळख कार्यावरून होते. तेथे उपासनेची शक्यता नाही. अनेक साधू व त्यांचे भक्तही परब्रह्म असे त्यांचे स्वरूप आहे असे समजतात. त्यांनाही परब्रह्म व्यापून आहे हे खरे, पण ते परब्रह्म नव्हेत. त्यांची उपासना करणे योग्य नव्हे. काहीच थोडे या परब्रह्माच्या कोटीत बसतात. बाकी सारे या वाटेवरील वाटसरू म्हणायला हरकत नाही, पण परब्रह्म नव्हेत. यत् चक्षुषा न पश्यति येन चक्षुषी पश्यति तदेव ब्रह्मत्वं विद्धि नेदं यदिदमुपासते. नेत्राकडून ब्रह्मामुळे पाहणे होते. जे डोळ्यांनी पाहता येत नाही, पण ज्याच्याकडून डोळे पाहण्याचे कार्य करतात ते ब्रह्म असे समज. उपासना करतात ते नव्हे, असा या मंत्राचा अर्थ आहे. नेत्र हेही इंद्रिय आहे. अत्यंत मर्यादेत असे ते कार्य करते. त्याने सूक्ष्मतम व स्थूलतम असलेले ब्रह्म पाहिले जाणार नाही इतकेच नव्हे, तर या ब्रह्माकडून नेत्रांची निर्मिती असल्याने नेत्राचे कार्यही ब्रह्माकडूनच आखून दिले आहे. त्यामुळे डोळे पाहण्याचे कार्य करतात. ते ज्याचेमुळे शक्य होते ते परब्रह्म असे तू जाण. अर्थात कार्यावरून ब्रह्माला ओळखता येते. त्याची उपासना करूनही ते समजत नाही. आपण त्याचे जवळ असतोच. ज्ञानीपणाने त्याला अनुभवावे लागते. त्याशिवाय त्याची ओळख पटणे कठीण.
भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिव्य दृष्टी दिली त्यावेळी तो विराट स्वरूप पाहू शकला. यावरून सामान्य दृष्टीची मर्यादा कळली. तसेच विराट दर्शनाने अनंत स्थूलतम कसे असू शकते याचेही म्हणजे ब्रह्माचे दर्शन झाले. दृष्टी दूषित रोगी असू शकते कारण ते शरीर आहे. ब्रह्म अशरीरी असते. ते शुद्ध, विमल, निरोगी असते. दृष्टी अपवित्र असते. ब्रह्म म्हणजे पवित्रता. दृष्टी फसवू शकते, ब्रह्म सत्यच असते. म्हणून दृष्टी ब्रह्माला पाहू शकत नाही, पण ब्रह्म मात्र दृष्टी पाहू शकेलसे करते. यत् श्रोत्रेण न शृणोति येन श्रोत्रमिदं श्रुतं तदेव ब्रह्मत्वं विद्धि नेदं यदिदमुपासते. कर्ण इंद्रियाची मर्यादा. जे कानाने ऐकले जाऊ शकत नाही, मात्र कान ज्याच्यामुळे ऐकू शकतात तेच ब्रह्म समज, जे उपासले जाते ते नव्हे, असा अर्थ आहे या मंत्राचा. कानांची मर्यादा ती काय? अवघे 20 आंदोलने ते 20,000 आंदोलने. यापेक्षा जास्त वा कमी आंदोलनाचे आवाज कान ऐकू शकत नाही. ब्रह्मांडात होणारे सूर्यस्फोट या पलीकडील आंदोलनाचे असलेने वा मुंगीचे बोलणे लघु लहरींचे असलेने ते आवाज आपले कान ग्रहण करू शकत नाहीत. एखादा गायक 4 आंदोलनांचे स्थित्यंतर जाणू शकतो, ते केवळ अभ्यासाने होय. अर्थात कानांची मर्यादा ही अशी. पण ब्रह्मांडात जे आवाज अधिक आंदोलनाचे वा कमी आंदोलनाचे ते कळत नाहीत. या अशा श्रोत्रेंद्रियांनी ब्रह्म कसे जाणता येईल? येणार नाही. कर्णबधिरता, कर्णरोग, ब्रह्म त्यापासून मुक्त. तेथे रोग नाहीत, बधिरता नाही, वेदना नाहीत. पण ब्रह्म हेच या कर्णाचे निर्माते आहेत.
कसे किती ऐकावयाचे ते ब्रह्म ठरविते. कानांना ऐकण्यास शक्त करते ते ब्रह्म समज. ज्या ब्रह्माची उपासना करतात ते ब्रह्म नव्हे. कार्यावरूनच त्याची ओळख पटते. कानांनी आपण ऐकतो हे सर्वसाधारणपणे खरे, पण मृत्यूनंतर कान असतात, पडदा असतो, कर्णजल असते, संवेदना मेंदूपर्यंत जाण्याची व्यवस्था असते, पण मृत्यूनंतर ब्रह्मच जणू असा आत्मा देहात नसल्याने कानांची व्यवस्था कार्य करू शकत नाही, ऐकता येत नाही. आत्मा किंवा ब्रह्म हेच कानांचे साधन म्हणून उपयोग करते व त्यामुळे ऐकण्याची क्रिया घडते. इंद्रियांच्या अभ्यासात त्यांचे कार्यच ब्रह्माचा परिचय देते. हे समजून घेणे अधिक महत्त्वाचे. त्या मानाने उपासना वा आराधना ही याचे ज्ञानाचे दृष्टीने कमी महत्त्वाची मानावयास हवी. आत्म्याची ओळख आत्म्याने निर्माण केलेल्या इंद्रिये, विषय संपर्क व ज्ञान यावरून होते. यत् प्राणेन न प्राणिति येन प्राणः प्रणीयते तदेव ब्रह्म त्वं विद्धि नेदं यदिदमुपासते. जे प्राणामुळे जगत नाही व ज्याच्यामुळे प्राण जगतो ते तू ब्रह्म समज. ज्याची उपासना करतात ते नव्हे, असा अर्थ या मंत्राचा आहे. प्रमाणशीर प्राणवायू जीवन चालवितो. प्राण म्हणजे न्यूमॉन ऑक्सिजन वायू होय. हा ज्वलनशील वायू आहे. तो नायट्रोजन वायूबरोबर शरीरात जातो म्हणून तो प्राणकार्य करू शकतो. केवळ तोच वायू जाईल तर मृत्यूशिवाय दुसरा परिणाम नाही. हवेतही ऑक्सिजनचे अल्प प्रमाण जीवित सुरक्षित राखते, यावरून हे स्पष्ट होते. असेच प्रमाण ठेवण्याचे कार्य हे ब्रह्म करते. म्हणूनच प्राण प्राणकार्य करू शकते. प्राणाला ब्रह्मच सुरक्षित करते. म्हणूनच प्राण ब्रह्मामुळे जगतो, ते ब्रह्म प्राणामुळे नाही.
पर्वतावरील उंचीमुळे तेथील हवेचा थर विरल होतो. तलातील हवेचे प्रमाण तेथे नसते. म्हणून अतितीव्र असा ओझोन व ऑर्गॉन वायू दाहक बनतो व प्राण गुदमरतो. तेथे ऑक्सिजन सिलेंडर नाकाला लावतात, त्यामुळे श्वासोश्वास सुखाचा होतो. यातही हेच तत्व आहे. ऑक्सिजन हा ठराविक प्रमाणात जाणे सुखाचे असते, अन्यथा दाहक होऊन जीवन अशक्य होते. हे प्रमाण राखणारे, त्यातील समतोलपणा ठेवणारे ब्रह्मच होय. हे कार्य ब्रह्माची ओळख देते. ब्रह्माची जाणीव घेण्याचे कारण नाही. या इंद्रियांचे कार्यच अत्यंत सोपेपणाने व सहजपणाने ब्रह्म म्हणजे काय याची अनुभूती देते. दुसरी कुठलीही व्यक्ती इतक्या सहजपणे ब्रह्माची माहिती देऊ शकणार नाही. येथे शब्द पांडित्य नको, केवळ अनुभव हवा व तो अत्यंत सोपेपणाने कसा घेता येईल ते उपनिषदकार सांगत आहेत. प्रथम खंड समाप्त. ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांति शांति शांतिः.